नमस्कार, वेध विधानसभेचे या शो मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजही आपण वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. विधानसभा निवडणुका आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. सगळे पक्ष तयारीला लागलेले आहेत. काय ही पक्षांची तयारी सुरू आहे, कुठे कुणाच्या कशा लढती होणार आहेत, हे सगळं आपण या शो मध्ये आता डिस्कस करणार आहोत. विश्लेषण आपल्या सोबत करण्यासाठी आमचे प्रतिनिधी राज्यभरातले आपल्या सोबत दररोज असतात. आज आपल्या सोबत जे प्रतिनिधी आहेत ते ठाण्यामधून रणजीत इंगळे आपल्या सोबत आहेत. ते ओवळा माजिवडा या मतदारसंघाचा आढावा आपल्याला सांगणार आहेत. जालन्यामधून अनंत साळी आपल्या सोबत आहेत, ते जालना विधानसभा मतदारसंघाचा आढावा सांगणार आहेत. आणि पुण्यामधून शगुफ्ता शेख आपल्या सोबत आहेत, त्या पुणे कॅन्टॉनमेंट या मतदारसंघाबद्दल आपल्याला ही सगळी माहिती देणार आहेत. सुरुवात करूयात आजच्या शोला. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे या शोमध्ये. सुरुवात करूयात रणजीत पासून. रणजीत इंगळे ठाण्यामधून आहेत आपल्यासोबत. ओवळा माजिवडा मतदारसंघात रणजीत, काय नेमकी यंदाची गणितं आहेत? कारण शिवसेनेमध्ये फूट पडली आहे आणि त्याचा जसा मुंबईमध्ये परिणाम दिसणार आहे तसाच ठाण्यामध्ये दिसणार आहे. ओवळा माजिवडामधली काय गणितं आहेत जी यंदा बदलणार आहेत किंवा आणखी चुरशीच्या लढती इथं पाहायला मिळतील? रणजीतकडे आपण पुन्हा एकदा जाणार आहोत, पण तुर्तास आपण अनंत साळी यांच्याकडे जाऊयात. कारण जालन्यामध्ये सुद्धा अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे असा एक वाद नेहमीच पाहायला मिळालेला आहे आणि तो लोकसभेमध्ये देखील पाहायला मिळाला, पण विधानसभेमध्ये तो प्रकर्षाने जाणवणार आहे. अनंत, काय सांगाल, जालन्यातली कशी गणितं बदलणार आहेत, विधानसभेमध्ये कोणाला आपली खुर्ची टिकवता येणार आहे आणि कोण आता नवीन त्या खुर्चीवर दावा करू शकतं?
जालना विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस आणि शिवसेना या दोन प्रतिस्पर्ध्यांचाच मानला जातो. एकोणावीसशे नव्वद पासून ते आज साडेतीन दशकात इथे फक्त शिवसेना आणि काँग्रेस या दोन प्रबळ लढती झालेल्या आहेत. या दोन चेहऱ्यांशिवाय जालन्याला तिसरा चेहरा माहित नव्हता. परंतु आता मागच्या वर्षात झालेली शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जी काही घडामोड झाली आहे, पक्षफुटी झाली आणि त्यानंतर आलेल्या लोकसभेमध्ये जालना जिल्ह्यात म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघात जो काही एक वेगळा प्रकार पाहायला भेटला, म्हणजे पंचवीस वर्ष पाच टर्म सतत खासदार असलेले रावसाहेब दानवे यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं आणि त्याचाच फार मोठा परिणाम या विधानसभेवर होणार आहे. त्याचं कारण असं आहे की जालन्यातून अर्जुन खोतकर हे प्रबळ दावेदार मानले जातात. शिंदे सेनेमध्ये ते गेलेले आहेत शिवसेनेच्या आणि त्यामुळे त्यांचं सीट प्रबळ मानलं जातं. पण जो काही वाद दानवे आणि खोतकरांमध्ये होता त्यामुळे आणि लोकसभेमध्ये दानवे हरल्यामुळे अशी चर्चा सध्या चालू आहे की रावसाहेब दानवे जालन्याची सीट लढवतील. त्यामुळे जालन्यामध्ये यावर्षी तिरंगी लढत पाहायला भेटेल असं चित्र निर्माण झालेलं आहे.
याआधी एकोणावीसशे नव्वद पासून आतापर्यंत एक टर्मला अर्जुन खोतकर, एक टर्मला कैलास गोरंट्याल अशी लढत होते आणि असे सीट जिंकले जातात. एक टर्म यांची होते, एक टर्म त्यांची होते. यावर्षी शिवसेनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये फुटाफूट झाली तरी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भास्कर आंबेकर हे देखील प्रबळ दावेदार मानले जात होते या विधानसभेला. परंतु महाविकास आघाडी आणि महायुती यांचे गणित जर बसले तर मग फक्त शरद पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हे कैलास गोरंट्याल यांना मदत करतील, यात काही वादच नाही. त्यामुळे यावेळेसही तसंच गणित पाहायला भेटेल. फक्त जर रावसाहेब दानवे उभे राहिले जालना मतदारसंघातून तर एक थोडंसं वेगळं गणित पाहायला भेटेल. आणि अर्थातच या याचा फटका अर्जुन खोतकरांना बसतो का, हा पण एक वेगळा विषय ठरेल.
अगदी जालन्यामधली ही गणितं पुन्हा आपण जाणून घेणारच आहोत, पण मी आता रणजितकडे जाते, कारण रणजित पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तांत्रिक कारणामुळे ते आपल्यासोबत नव्हते. रणजित, काय सांगाल ठाण्यामधली आणि ओवळा माजिवडामधली आता गणितं कशी बदललेली आहे शिवसेनेतल्या फुटीनंतर? कारण प्रताप सरनाईक हे मोठं नाव एकनाथ शिंदेसोबत होतं, आता तिथली गणितं कशी बदलली आहेत, कशा पद्धतीनं आता आमदारकीसाठी तिथे लढत होईल?
नक्कीच ठाणे म्हटले की हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर वेगळं चित्र दिसेल अशी चर्चा रंगली होती, कारण का लोकसभेत जर आपण गणित पाहायला गेलं तर लोकसभेला ठाणे लोकसभेतून नरेश म्हस्के यांना सर्वाधिक मताधिक्य हे ओवळा माजिवडा मतदारसंघातून मिळालेलं आहे. त्यामुळे तर प्रताप सरनाईकचा जर आपण विचार केला तर ते गेल्या तीन टाइम ते कंटिन्यू ते आमदार आहेत. आता त्यांची चौथी टर्म जी आहे ती आता असणार आहे, कारण का तीन टाइम मध्ये त्यांनी सुरुवातीला त्यांनी दिलीप देरकर यांनी काँग्रेस जे उमेदवार होते त्यांचा पराभव केला. त्याच्यानंतर ज्यावेळी शिवसेना आणि भाजप वेगवेगळे लढले, विरोधात लढले, त्यावेळी त्यांनी पांडे यांचा पराभव केला आणि दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या उमेदवाराचा विक्रांत चव्हाण यांचा पराभव केला. आणि या ज्या ज्यावेळी प्रताप सरनाईकाचा विजय झालेला आहे तो मोठ्या मताधिक्यानं त्यांचा विजय झालेला आहे. मात्र आता सुरुवातीला जे आहे ते शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे वेगळे झाल्यानंतर शिवसैनिक आले नाहीत, ठाकरेंचे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात त्या विभागात असं बोललं जात होतं, अशी चर्चा होती. मात्र लोकसभेला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मोठं मताधिक्य आहे ते नरेश म्हस्के यांना मिळालेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघातील अनेक मोठी कामं आहेत आणि प्रताप सरनाईक हे नेहमीच चर्चेत असणारं हे नाव आहे, कारण का रेकॉर्ड ब्रेक निधी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये घेऊन गेलेला आहे आणि त्यामुळे मोठं काम जे आहे ते त्यांच्या मतदारसंघात आहे. तर दुसरीकडे विचार करायला गेलं तर प्रताप सरनाईक यांच्या विरोधात कोण निवडणूक लढणार, कारण का एक वेळेस काँग्रेस लढलेली, त्यामुळे आता ही या ठिकाणी ठाकरेंची शिवसेने जे आहे ते आता निवडणूक लढणार अशी चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेकडे असा मोठा कोणता प्रताप सरनाईक यांच्या विरोधात चेहरा नसणार आहे. नरेश मनेरा हे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, त्यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे. त्यामुळे आता फायनल काय होईल हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे प्रताप सरनाईक यांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी मोठा असा चेहरा जो आहे तो विरोधकामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही.
अगदी रणजित, यावर आपण आणखी विश्लेषण करणार आहोत, पण मी आता शगुफ्ताकडे जाते. शगुफ्ता ही पुणे कॅन्टोन्मेंट मधून आपल्या सोबत आहे. शगुफ्ता, पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये आता भाजपचे विद्यमान आमदार आहेत, तिथं कसं महायुतीचं एकमेकांना मदत होईल किंवा मविआचं तिथं किती मोठं आव्हान असणार आहे?
स्वाती, सर्वात महत्वाचं म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो राखीव मतदारसंघ आहे अनुसूचित जातींसाठी. त्यामुळे इथे आपण जर पाहिलं तर मागच्या दोन टर्म मध्ये भाजपचे आमदार सुनील कांबळे मागच्या विधानसभा मतदार त्या तिथून निवडून आलेले आहेत आणि त्याच्या आधी म्हणजे दोन हजार चौदाला सुनील कांबळेंचे बंधू दिलीप कांबळे हे आमदार राहिलेले आहेत आणि त्याच्या आधी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे रमेश बागवे हे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे याची गणित थोडीशी वेगळी असल्याला आपल्याला मागच्या काही टर्म्स मध्ये पाहायला मिळालेला आहे. यंदाचे जे विद्यमान आमदार आहेत सुनील कांबळे यांची कारकीर्द जर आपण पाहिली ती अत्यंत वादग्रस्त कारकीर्द राहिलेली आहे. काही महिन्यांपूर्वीच त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्याच्यामध्ये त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलामध्ये वाजवली होती. त्यामुळे त्यांची उमेदवारी जी आहे ती सध्या कुठेतरी संशयाची राहणार आहे अशा प्रकारचं चित्र सध्या पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये पाहायला मिळत आहे. कारण त्यांची जी संपूर्ण आमदारकीची कारकीर्द राहिली आहे ती वादग्रस्त राहिली. त्यामुळे यंदा भाजपला पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये नवीन चेहरा देण्याची गरज जी आहे ती कुठेतरी भासते अशा प्रकारचं चित्र आहे. तर दुसरीकडे मविआचे जे रमेश बागवे आहेत, जे काँग्रेसचे दोन हजार नऊ साली आमदार देखील राहिलेले आहेत, ते मागच्या वेळी देखील इथून इच्छुक होते. त्यांनी आमदारकी लढवली देखील होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे यंदा मविआसाठी ही कुठेतरी सेफ बाजू राहणार आहे, कारण त्यांची वादग्रस्त कारकीर्द राहिली असेल किंवा सर्वात महत्वाची बाब म्हणजे आता जी लोकसभा जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये मविआचे जे उमेदवार होते रवींद्र धंगेकर, त्यांना सर्वात जास्त लीड जर कोणत्या मतदारसंघातून मिळाला असेल तर तो कॅन्टोन्मेंट मधून मिळालाय. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा देखील म्हणता येईल, कारण एकंदरीत सर्व जर चित्र पाहिलं तर इथे भाजपला आणखीन अभ्यास करण्याची गरज जी आहे ती आता भासवू लागलेलं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत भाजप काय निर्णय घेत आहे ह्याच्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिवाय महायुतीचा महायुतीचा जर आपण विचार केला आणि त्यातही भाजपचा जर विचार केला तर भाजपमध्ये बंडखोरी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते, कारण भाजपचे पुणे कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष विवेक यादव या हे मागच्या वेळी देखील कॅन्टोन्मेंट मधून इच्छुक इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी देण्यात आली नव्हती. त्यांच्याऐवजी सुनील कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. अर्थात ते निवडूनही आले, परंतु यंदा विवेक यादव हे इच्छुकच असणार आहेत. त्यामुळे त्यांना भाजप उमेदवारी देत आहे का? कारण जर सुनील कांबळेंची जी आपण कारकीर्द पाहिलेली आहे ती वादग्रस्त राहिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या नावाचा विचार न करता भाजप विवेक यादवकडे वळतंय की काय अशा प्रकारचं चित्र सध्या पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये पाहायला मिळतंय. आणि शिवाय जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये देखील लीड जी आहे ती भाजपला न मिळता मविआला मिळाली. त्यामुळे एकंदरीत हे संपूर्ण चित्र पाहता उमेदवार बदलला जाण्याची शक्यता देखील इथे वर्तवली जाते. स्वाती.
बरं शगुफ्ता, आपण तू तुझ्याकडे पुन्हा एकदा येऊ तेव्हा जातीची समीकरणं आणि इतर विषयांवरही चर्चा करू. पण मी आता जालन्याला जाते. जालन्यामधून अनंत साळी आपल्या सोबत आहेत. अनंत, काय सांगाल की ज्या ज्याप्रमाणे तुम्ही मगाशी सांगितलं की एकवर एक इथं निवडून येण्याची प्रथा गेल्या काही वर्षातला आपण निकाल पाहिला तर दिसून येते. अर्जुन खोतकर असतील, इतर उमेदवार असतील. आता रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री होते, पण पुन्हा एकदा विधानसभेला त्यांच्या नावाची चर्चा का आहे आणि त्यांना जर ते उभे राहिले तर त्यांना मविआकडून किती मोठं आव्हान देऊ शकतात आणि मुळात महायुतीची मग काय भूमिका असू शकते, कारण अर्जुन खोतकर हे शिंदे गटाचे आहेत.
त्याचं असं आहे की नेहमीचा हा परंपरागत जो आहे काँग्रेस आणि शिवसेनेचा, ही या वर्षी पण तशीच लढत झाली असती, परंतु हे शिवसेनेची एक राष्ट्रवादीची झाली फुटाफूट आणि त्यानंतर लोकसभेमध्ये रावसाहेब दानवे यांची झालेला पराभव, त्यामुळे जो काही खोतकर आणि दानवे यांच्यातला वाद होता तर त्या वादावर कुरघोडी करण्यासाठी कदाचित भाजपा आपला उमेदवार इथे उभा उभा करू शकते. तसं जर पाहिलं तर लोकसभेच्या वेळेस रावसाहेब दानवे यांचे बंधू भास्कर दानवे यांचं नाव या बाबतीत आघाडीवर होतं की त्यांना भाजपाकडून विधानसभेची सीट मिळेल म्हणून, परंतु आता रावसाहेब दानवे यांचा पराभव झाल्यानंतर भाजपला या भागात आपलं वर्चस्व राखण्यासाठी त्यांचा एक मोठा चेहरा देणं जरुरी आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वीच रावसाहेब दानवे बोलले होते की मला सरपंच पदाची निवडणूक जरी लढावी लागली तर मी लढेल, त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि त्यामुळेच कदाचित रावसाहेब दानवे परत एकदा लोक लोकसभेच्या ऐवजी विधानसभेला उभं राहतील असं चित्र इथे दिसतंय. म्हणजे थोडक्यात शहरात म्हणा, जिल्ह्यात म्हणा तशी चर्चा चालू आहे. आणि भाजपला जर आपला चेहरा तिथे कायम ठेवायचा असेल, भाजपला आपला वर्चस्व तिथे सिद्ध करायचं असेल तर त्यांना रावसाहेब दानवेंच्या रूपानेच तो एक चेहरा प्रबळ मानला जातो. त्यामुळे यावेळेस दोघांच्या ऐवजी तिरंगी लढत होईल.
अगदी इथं तिरंगी लढतीची शक्यता आहे. मी पुन्हा एकदा रणजितकडे जाते. रणजित, ओवळा माजिवड्याचं मगाशी जसं तुम्ही सांगितलं की इथं मोठं मताधिक्य हे प्रताप सरनाईकांनाच कायम मिळत आलेलं आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीत तर त्यांना लाखाच्या वर मतं मिळाली होती. पण शिवसेनेतल्या फुटीचा कसा परिणाम होऊ शकतो, त्यांचं मताधिक्य कमी होऊ शकतं का, आणि मुळात ठाकरे गटाकडून आता तिथं कशी तयारी असेल, कारण साहजिकच आहे जर शिंदे गटाचा उमेदवार आहे तर ठाकरे गटाकडूनही तिथं उमेदवार दिला जाईल आणि किंबहुना मशाल विरुद्ध धनुष्यबाण असाच सामना बहुतांश इथं पाहायला मिळेल. पण त्यांना महायुती आणि महाविकास आघाडी या दोघी दोन्हीकडून कसं मदत मिळू शकते, ही सगळी गणितं नेमकी कशी जुळून येतील?
रणजित, तुम-, तुम्हाला माझा आवाज येतोय?
नक्कीच यावेळेस जे आपल्याला पाहायला मिळते की भाजप आतापर्यंत जर गेल्याच निवडणूक पाहायला मिळेल तर भाजप विरुद्ध शिवसेना असे झाले होते. मात्र यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यावेळी देखील भाजपनं ठाणे लोकसभेवरती आपला हक्क माजवला होता, त्या आपला अधिकार सांगितला होता. त्यावेळेस देखील अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले होते, अनेक आमदारांनी नाराज नाराजी नाट्य जे आहे ते रंगलं होतं. मात्र आता लोकसभा झाल्यानंतर आता विधानसभेला भाजप या अधिकार सांगताय का, आपला हक्क सांगताय का, आता अशी चर्चा कुठेतरी आता रंगलेली दिसताना पाहायला मिळते. जर आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीकडे असा कोणताही मोठा चेहरा आतापर्यंत तरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. फक्त एक नाव कायम चर्चेत आता राहिलेलं आहे, ते म्हणजे नरेश मनेरा. हे माजी नगरसेवक आहेत, ज्येष्ठ नगरसेवक आहेत आणि ते आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते कायम ठाकरेंशी निष्ठावान राहिले, ठाकरेंशी राहिले सोबत आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जर सामना झाला तर प्रताप सरनाईक यांना भाजपचे जे आहे ते अंतर्गत आव्हान देखील असणार आहेत, कारण का भाजप देखील याच्यावरती आपला दावा सांगू शकतं, कारण का अगोदर देखील अशी चर्चा जी आहे ती रंगली होती. मात्र आता जर नरेश मनेरा वर्सेस प्रताप सरनाईक अशी जर लढत झाली, कारण का धनुष्यबाण वर्सेस मशाल अशी जर लढत झाली तर या ठिकाणी प्रताप सरनाईकांचं पारडं जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का शिवसेना फुटल्यानंतर मुंबई असेल किंवा महाराष्ट्र असेल येथील चित्र वेगळं होतं, मात्र एकनाथ शिंदे ठाण्यामधून येतात, ठाण्याचे चित्र वेगळं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे लोकसभेला निवडणुकीमध्ये नरेश म्हस्के यांना सगळ्यात जास्त मताधिक्य हे प्रताप सरनाईक यांच्या ओवळा माजिवडा मतदारसंघातून मिळालेलं आहे. त्यामुळे शिवसेना फुटीचा या मतदारसंघामध्ये मोठा परिणाम झाल्याचं न दिसता आपल्याला या ठिकाणी सर्व शिवसैनिक जे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याची अनेक कारणं जे आहेत ते पाहायला मिळते. सर्वात मोठा निधी असेल हे एकीकडे असलं तरी प्रताप सरनाईक यांचा मतदारसंघ देखील मोठा आहे. त्या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत, कारण का आदिवासी पाडे मोठ्या प्रमाणात आहेत.
अ, अ, रणजित, या समस्यांवर आपण पुन्हा एकदा चर्चा करूयात. तुर्तास मी शगुफ्ताकडे जाते, कारण शगुफ्ता, जसं मी म्हणाले होते की जातीची समीकरणं इथली महत्वाची आहेत, कारण हा राखीव मतदारसंघ आहे. त्या दृष्टीनं काय नेमकी गणितं असू शकतात, कुठला उमेदवार इथं तोडीस तोड उतरू शकतो, कुणाची नावं सध्या चर्चेत आहेत?
सध्या महाविकास आघाडीकडून रमेश बागवे यांचंच नाव चर्चेत आहे. फक्त भाजपच्या उमेदवारीवरती सध्या शंका निर्माण केली जाते. मागचा जर आपण दोन हजार एकोणीसचा निकाल पाहिला तर सुनील कांबळे यांना बावन्न हजार एकशे साठ मतं होती आणि रमेश बागवे यांना सत्तेचाळीस हजार आणि एकशे बेचाळीस अशी मतं होती. त्यामुळे मतांचा जर आपण विचार केला तर जास्त फरक आपल्याला ह्याच्यामध्ये दिसत दिसून येत नाहीये, अगदी पाच हजारांचा फरक आहे. त्यामुळे यंदा जर आपण पाहिलं तर रमेश बागवे यांना जर पुन्हा महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केली तर कुठेतरी पॉझिटिव्ह साईड जी आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूनेच असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. आणि आपण जर पुणे कॅन्टोन्मेंट या मतदारसंघाचा विचार केला तर हा भाग जो आहे तो पोटावर हात असणाऱ्या लोकांचा आहे. त्यामुळे जर आपण आतापर्यंत विचार केला तर इथली जनता जी आहे ती रवींद्र धंगेकरांच्या बाजूने उभे राहिलेली पाहायला मिळाली. त्यामुळे आता जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये देखील ही पुणे कॅन्टोन्मेंटची जी जनता आहे ती मविआच्या उमेदवाराला साथ देते का, हा खरं तर येत्या काळामध्ये हे संपूर्ण चित्र स्पष्ट होईलच. पण जसं की मी तुम्हाला या आधी देखील सांगितलं, सुनील कांबळेंची जी वादग्रस्त कारकीर्द राहिलेली आहे त्यामुळे जनता आता वेगळा काही निर्णय घेईल का याकडे खरं तर स्वाती लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीत आता महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांच्यामध्ये अंतर्गत घुसमटी जी आहे त्या चालू असलेल्याच पाहायला मिळत आहेत. त्यामुळे विवेक यादव जे आहेत पुणे कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष, त्यांचं नाव खरं तर आता जास्त चर्चेत असल्याचं चित्र सध्या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. त्यामुळे विवेक यादव यांनाच उमेदवारी जाहीर होते की काय अशी देखील चर्चा सध्या पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये सुरू असलेली पाहायला मिळते. स्वाती,
शगुफ्ता, इथं वंचित बहुजन आघाडीचं कसं वर्चस्व आहे? त्यांच्याकडून एखादा उमेदवार या आधी दिला गेलाय का आणि आता सुद्धा तिथं त्यांची तयारी आहे?
यापूर्वी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इथे दिला गेलेला नव्हता. इतर राष्ट्रवादी असेल किंवा मनसे असेल यांच्याकडून उमेदवार इथे यापूर्वी देण्यात आलेले होते, परंतु इथे त्यामध्ये जास्त कुठे लढत झालेली पाहायला मिळाली नाही. काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये सगळी लढत या कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पुन्हा एकदा इथे कोणीही अजून तरी दावा केलेला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे इथे लढत जी होईल ती भाजप विरुद्ध काँग्रेस अशा पद्धतीत होईल अशा प्रकारचं चित्र आहे. फक्त पुणे कॅन्टोन्मेंटची जनता कोणाला साथ देते, कोणाच्या पाठीमागे उभे राहते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. स्वाती,
अगदी. शगुफ्ता, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी पुन्हा एकदा अनंत साळी यांच्याकडे जाते. अनंत, जालना मतदारसंघात असे कोणते मोठे प्रश्न आहेत जे इतकी वर्ष झालं सुटलेले नाहीयेत आणि अजूनही मतदारांना तेच प्रश्न प्रचाराच्या केंद्रस्थानी यावेत असं वाटतं?
जिल्हा हा नेहमी दुष्काळाच्या सावटात सापडेल सापडलेला आहे. या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न हा पाण्याचा आहे, बेरोजगारीचा आहे. पाण्याच्यासाठी यावर्षी म्हणजे मोठ्या प्रमाणात दुष्काळ पाहायला भेटला. पाण्याची खूप टंचाई पाहायला भेटली. पिण्याच्या पाण्यासाठी, वापरण्याच्या पाण्यासाठी लोकांना दोन दोन पाच पाच किलोमीटरवर जाऊन पाण्याची टंचाईसाठी इतक्या लांब जावं लागलं आणि पाण्याचा प्रश्न स्वतःसाठी सोडून घ्यावा लागला. त्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न जालन्यामध्ये आहे महत्वाचा. लोकांकडे धंदे नाही आहेत, कुठल्या प्रकारच्या नोकऱ्या नाही आहेत. त्यामुळे फक्त या वेळेस विधानसभेसाठी पण हेच प्रश्न ऐरणीवर असणार आहेत.
अगदी. रणजित, ओवळ्या माजिवड्यामधले का कोणते मोठे प्रश्न आहेत? कारण ठाणे असेल, ठाणे महापालिका असेल, इतकी मोठी जर त्या भागात येतेय तर कोणते असे प्रश्न आहेत जे सोडवलेले नाहीयेत आणि ज्याचा ब्लेम किंवा ज्यासाठी जर कोणी कारणीभूत असेल तर ते शिवसेनेला धरू शकतं आणि त्याचा मतावर परिणाम होऊ शकतो, अशी काही परिस्थिती आहे?
नक्कीच प्रताप सरनाईक हे नाव नेहमी चर्चेत राहिलेलं असते. ईडीची कारवाई असेल किंवा मध्यंतरी ते देखील हे फरार देखील होतील, तो देखील एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी असू शकतो. आणि दुसरे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ओवळा माजिवडा मतदारसंघ खूप मोठा आहे, त्यामध्ये आदिवासी भाग येतो, शहरी भाग येतो आणि मेन जो हायवे आहे तो देखील येतो गुजरात. त्यामुळे या मतदारसंघातील प्रमुख समस्या जर कोणत्या मध्ये पहिली म्हणजे वाहतूक कोंडी. या ठिकाणी मेट्रोचं काम देखील सुरू आहे, त्यामुळे मेट्रोच्या कामामुळे देखील प्रचंड गेल्या अनेक वर्षापासून वाहतूक कोंडीचा प्रश्न सर्वात मोठा आहे. आदिवासी पाड्यांचा विचार केला तर या ठिकाणी आदिवासींच्या बेसिक समस्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. आदिवासी पाड्यामध्ये रस्ते असतील, पाण्याची समस्या असतील, त्यांच्या हॉस्पिटलचं असेल किंवा शिक्षणाचं असेल, या आदिवासी पाड्यामधील मोठ्या प्रमाणात या प्रश्नावरून नाराजी असल्याचं चर्चा जी आता सध्या आहे. आणि अनेक दुसरा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे ही हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ खूप मोठा आहे आणि या मतदारसंघामध्ये स्मशानभूमीचा प्रश्न, स्मशानभूमीबद्दल अनेक समस्या समोर आलेल्या आहेत, त्यामुळे स्मशानभूमीचा हा देखील एक महत्वाचा प्रश्न असा होऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तर ठाण्यामध्ये क्लस्टर योजनेची घोषणा झालेली अनेक धोकादायक अशा इमारती आहेत, अनेक धोकादायक इमारती असल्यामुळे त्याचा प्रश्न देखील मोठा आहे. आणि क्लस्टर योजनेच्या पुनर्निर्मित जे काही कामं आहेत त्या संदर्भात देखील जे रहिवासी ज्या घरामध्ये राहतात त्यांच्या धोकादायक इमारती असल्यामुळे त्यांचा देखील प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील अनेक वसाहतीमध्ये अनेक गावामध्ये देखील आहे. हे असे महत्वाचे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी याचा मतदार विचार करतील का हे देखील आता पाहावं लागेल.
थोडक्यात विकासाचे प्रश्न प्रचाराच्या केंद्रस्थानी यावेत असं वाटतंय. मी पुन्हा शगु शगुफ्ताकडे जाते. शगुफ्ता, काय नेमके कॅन्टोन्मेंट मधले मोठे प्रश्न आहेत, थोडक्यात सांग.
कॅन्टोन्मेंटमध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न जो आहे तो पाणी प्रश्न आहे. पाणी टंचाई मागील अनेक दिवसांपासून पुणे शहराला सामना करावा लागतोय, परंतु पुणे कॅन्टोन्मेंट हा जो मध्यवर्ती भाग आहे पुणे शहराचा, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न आहे. शिवाय आरोग्य व्यवस्थेवरती अनेक दिवसांपासून टीका होताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी पुणे शहराची आरोग्य व्यवस्था जी आहे ती कोलमडलेली देखील पाहायला मिळते. पुणे शहराचं जी जीवनवाहिनी आहे म्हणजे अगदी ससून रुग्णालय जे आहे ते पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये येतं, परंतु आपण मागील काही दिवसांपासून पाहतोय कॅन्टोन्मेंट मतदारसंघ जो आहे तो हा जो ससूनमध्ये ससून जे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये येतं त्या ससून रुग्णालयामध्ये भ्रष्टाचाराचे जे प्रश्न आहेत ते सातत्याने समोर आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत हे जे चित्र आहे ते कोण ह्याच्यावरती मार्ग काढतंय हे सर्वात महत्वाचं असणार आहे. आणि त्यामुळे हे जे नागरिक जे आहेत ते कोणाच्या पाठीमागे उभे राहतील हा खरा प्रश्न आहे.
अगदी म्हणजे थोडक्यात काय तर विकासाचे प्रश्न समोर यावेत आणि पक्षांचे जे हेवे दावे आहेत ते बाजूला राहावेत अशी सर्वसामान्य मतदारांची अपेक्षा असणार आहे.
आरोग्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, जे हो अगदी हो.
तुम्हा तिघांचेही खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल. vedhvidhansabhecha या मतदारसंघात आज आपण ओवळा माजिवडा, जालना आणि पुणे कॅन्टोन्मेंट या मतदारसंघांचा आढावा घेतलाय. उद्या देखील असेच आपण भेटणार आहोत आणि पुढच्या मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. या शो मध्ये हे सगळे आमचे प्रतिनिधी आपल्याला तिथली सगळी माहिती देत राहणार आहात. तुर्तास धन्यवाद हा शो पाहिल्याबद्दल.